हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसापासून आपला शेतातला व्हिडिओ आला नव्हता, तर म्हटलं चला आज एक जानेवारी पण आहे आणि नवीन वर्ष पण सुरुवात झालेलं आहे. तर सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर हे वर्ष तुम्हाला आनंदाचं, भरभराटीचं, सुख समाधानीचं आणि आरोग्यदायी जावं अशी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर पुन्हा एकदा सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, तुम्हाला मागं हरभरा दिसत असेल आपला, आणि मागच्या एक याच्या अगोदरच्या एक व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं की हरभरा आपला लावलेला आहे, तर तो नुकताच उगवत होता आणि कांद्याचा पण मी व्हिडिओ टाकला होता, तर त्याला पण चांगला प्रतिसाद भेटलेला आहे आपल्या कांद्यांच्या व्हिडिओला. तर आपल्या कांदे ड्रिपवरती आहे आणि याला फक्त एकच पाणी मोकळं भरलेलं आहे आपण. त्याच्यानंतर पूर्ण कांदे आपले आज एक महिन्याचे झालेले आहे आणि पूर्ण एक महिन्याचे होस तर ड्रिपवरतीच हे कांदे झालेले आहे. तर ज्या कोणी आपल्या शेतकरी भावांना जर पाणी कमी असेल ना, तर खरंच ड्रिपरची पद्धती खूप योग्य आहे आणि बारे द्यायचं पण एवढं काम पडत नाही. ज्यावेळेस आपण ड्रीप लावून देतो ना, त्यावेळेस आपल्याला दुसरं पण काम करता येतं. तर एकाच वेळेस दोन दोन कामं होतात ड्री ड्रीप जर जोडेल असलं तर. आणि कमी पाणी जर असलं तर कमी पाण्यामध्ये तर खरंच खूप छान कांदे होतात, कारण थोडं थोडं पाणी जरी असलं ना तर प्रत्येक वाफ्याला हे पाणी जात असतं. आणि आपण जे मोकळं पाणी भरतो ना, तर ते पाण्यामध्ये समजा आता उन्हाळ्यामध्ये जर पाणी निघालं ना, तर एक तर दोनच वाफे होऊन जातात किंवा तीनच वाफे होऊन जातात. पण ड्रीपवरती जर लावलं ना तर सगळ्यांना थोडं थोडं होईना पण व्यवस्थित पाणी भेटतं. तर मी तुम्हाला दाखवते आज आपले कांदे पूर्ण एक महिन्याचे झालेले आणि ह्या कांद्यांना फक्त एकच पाणी भरलेलं आहे आणि पूर्णपणे कांदे हे आपल्या ड्रीपवरती आलेले आहे. तर तुम्हाला मी दाखवते, तुम्हाला बघ बघा मागं. तर खूप छान प्रकारे असे आपले कांदे हे झालेले आहे, पूर्ण आज एक महिन्याचे झालेले आहे. आणि तिकडं जे रोप कमी आलं होतं ना आपल्याला त्या साईडला, तर ते जे काळा वावर दिसतंय ना तुम्हाला, त्याचे थोडेसे लेट लावलेले आहे. तर ते पण आता पंधरा दिवसाचे, म्हणजे एवढं पंधरा पण नसतील, कमीत कमी नऊ दहा दिवसाचे कांदे आहे तिकडं. आणि हे पूर्ण आज महिन्याचे झालेले आहे. आणि मागं हरभरा पण दिसत असेल बघा तुम्हाला, हरभरा पण आपला खूप छान झालेला आहे. हरभऱ्याला पण दोन पाणी झालेले आणि आता काही लवकर पाणी भरायचं नाही त्याला. जेव्हा आता त्याला घाटे लागतील ना तेव्हाच एखादं भरलं तर भरलं, नाही तर नंतर पाणी पण नाही भरायचं त्याला. एवढं दोन पाण्यावर हरभरा येऊन जाणार आहे आपला. आणि पाणी कमी असल्यामुळेच आपण हरभऱ्याचं नियोजन केलेलं आहे, कारण कांद्यांना खूप पाणी लागतं. उन्हाळा कांद्यांना, लाल कांदे तसे निघून जातात दोन अडीच महिन्यामध्ये, पण उन्हाळा कांद्यांना आपल्याला पूर्ण चार महिने पाणी भरायला लागतं. त्याच्यामुळं उन्हाळा कांदे थोडे थोडे लावलेले आहे आणि ते पण आपल्या ड्रीपवरतीच लावलेले आहे. ड्रीपवरती खूप छान कांदे होतात. जर पुढच्या वर्षी जर कोणाला जर लावायचे असेल तर तुम्ही नक्कीच लावा, ड्रीपवरती भारी कांदे होऊन जाते. पाणी कमी जरी असलं ना तरी पण खूप छान कांदे होऊन जाते ड्रीपवरती.
हरभरा पण खूप छान झालेला आहे बघा, पेरून दिलेला आहे आणि निंदून त्याला पण पाणी भरले, त्याच्यामुळे तो पण व्यवस्थित झाला. आता काय त्याला एवढी पाण्याची गरज नाही आहे. चला तर म्हटलं आपल्या वे यूट्यूब फॅमिलीला आपण नवीन वर्षाच्या शुभेच्छा पण देऊ आणि खूप दिवसापासून आपला शेतातला व्हिडिओ नव्हता, त्याच्यामुळे शेतातला पण व्हिडिओ होऊन जाईल. आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर थोड्या दिवसामध्ये आपला अजून एक गुड न्यूज म्हणून व्हिडिओ येणार आहे, तर तो काय असेल ते तुम्हाला त्या व्हिडिओ बघितल्यावरच कळणार आहे काय गुड न्यूज आहे ती. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.